उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे हे पुन्हा शरद पवार गटात येण्यास इच्छुक आहेत. तसेच पंढरपूरचे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनाही पक्षात घेण्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढ्याचे नेते संजय कोकाटे यांनी विरोध दर्शवला आहे. शिंदे आणि पाटील यांना पक्षात घेतलं तर आम्ही पक्षातून बाहेर पडू, असा इशाराच कोकाटे यांनी दिलाय. माढ्याचे आमदार बबन शिंदे आणि त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांनी नुकतीच शरद पवार यांची पुण्यात जाऊन भेट घेतली आहे. त्या भेटीनंतर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडून दिली आहे. त्यानंतर संजय कोकाटे यांनी आज या दोघांच्या पक्षप्रवेशाला विरोध दर्शवला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. ही यात्रा जिल्ह्यात असतानाच पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी माढ्याचे आमदार बबनराव शिंदे व पंढरपूरचे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात घेण्यास विरोध केला आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत अभिजित पाटील व माढ्याचे आमदार बबन शिंदे यांनी शरदचंद्र पवार पक्षाच्या विरोधात काम केलं होतं. लोकसभा निवडणुकीनंतर आमदार बबन शिंदे आणि त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे अलीकडेच शरद पवार यांना भेटले होते. त्यानंतर त्यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा रंगली होती. तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत ऐनवेळी शरद पवारांची साथ सोडून भाजपाला पाठिंबा दिला होता. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आमदार बबन शिंदे आणि अभिजित पाटील हे दोन्हीही नेते विधानसभेसाठी शरदचंद्र पवार पक्षाकडून इच्छुक आहेत. मात्र माढ्यातील शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आमदार बबन शिंदे व अभिजित पाटील यांच्या पक्षप्रवेशाला आणि उमेदवारीला विरोध केला आहे. आमदार बबन शिंदे हे शरद पवार गटात येणार असतील तर आम्ही दुसऱ्या पक्षात असू, असा इशाराच संजय कोकाटे यांनी दिला आहे.